चांगला आहे, ओबीसी समाज आहे, गरीब मराठा आहे आणि शहाजीबापू हे काय आपल्याला सहकार्य करणार नाही. त्यांना झाडी डोंगर त्या ठिकाणी आपण जनतेनं सुविधा केलेली आहे. आपण चांगल्या मताधिक्याने विजय व्हाल. 100% तुम्ही माढा मतदारसंघातून खासदारच व्हाल. धन्यवाद. मी प्राध्यापक RY Ghutukade, Madha मतदारसंघातील सांगोला तालुक्यातील घेरडी या गावातून आलेलो आहे. मुंबई या ठिकाणी प्रथमतः पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, कारण माढा मतदारसंघातील इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेब हा ओबीसीचा चेहरा व ज्या माणसांना माझी विनंती आहे, बंधू आणि भगिनींना, युवतींना, युवकांना, ज्येष्ठ लोकांना, शेतकऱ्यांना विनंती आहे, इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेबांनी जर चांगलं काम केलं असेल आणि करण्याची संधी तुम्ही देणार असाल तर भरगच्च मतांनी त्यांना विजयी करा आणि सांगोला तालुक्याचे झाडी डोंगर आणि काय हटेल त्यांना गुवाहाटीतच थांबवा, त्यांना तिथंच थांबवा, कारण त्यांना पैसा गोळा करण्याचा नाद लागलेला आहे. त्यामुळं सांगोला तालुक्यातील सुजाण नागरिक, शेतकरी बांधव, रंजलेले गांजलेले आणि उपेक्षित सर्व मला लोकांना सांगायचे आहे की इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेबांना या ठिकाणी भरगोच्च मताधिकाने विजय करा आणि शहाजी बापू पाटील, रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील साहेब, तुमचं डिपॉझिट सांगोला तालुक्यातील आणि माढा मतदारसंघातील लोकांनी जनतेनं डिपॉझिट जप्त करण्याची सुविधा केलेली आहे. त्यामुळं माढा मतदारसंघातून तुमचा 100% तडीपार जनता केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या तत्व लोकसभेमध्ये पेरायचं आहे, लाल बावटा हा आम्हाला लोकसभेमध्ये पेरायचा आहे. त्यामुळे तुम्ही युवकांचा नाद करू नका. ही लोकसभा युवकांनी, शेतकऱ्यांनी, ओबीसी आणि गरीब मराठ्यांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळं इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेब 100% मताधिक्याने विजयी होतील आणि तुमचं डिपॉझिट तुम्ही वाचवा.
धन्यवाद.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे, माढा लोकसभा उमेदवार 2019. आता पण 2024साठी मी उमेदवारी करत आहे. प्रचाराचा शुभारंभ या मुंबईमधनं आम्ही केलेला आहे. महामानव डॉक्टर संघर्ष योद्धे भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विचारावर आणि यांच्या तत्वावरती आम्ही ही इलेक्शन इथनं पुढच्या काळात लढवत आहोत. जे काय कलाकार, विनोदी कलाकार शहाजीबापू पाटील आमदार असतील, त्यांना गुवाहाटीत पाठवून देण्याचं काम सांगोला तालुक्यातली जनता करणार आहे. तसेच बाई जे काय आतापर्यंतचे खासदार आहेत निंबाळकर, यांनी कुठलंच काम केलेलं नाही. तसंच मोहिते पाटील घराणं असेल, या दोघांचं पण जिकडच्या तिकडं तालुक्यात पार्सल ठेवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि माढा लोकसभा मतदारसंघात जो आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, गरिबांसाठी केलेलं आहे, युवकांसाठी केलेलं आहे, वृद्धांसाठी केलेलं आहे, महिलांसाठी केलं आहे, याची पोच पावती म्हणून तुम्ही एक फुल ना फुलाची पाकळी रूप मताच्या स्वरूपानं आमच्या वाट्यात टाकावी. आणि मायबाप जनतेला शब्द देतो की तुमच्या जी काय मताचा अनमोल ठेव आहे, त्याचं तसूभरही आम्ही कुठं कमी पडणार नाही. आणि इथनं पुढच्या काळात तुम्ही भरभरून आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवून आमच्या कार्याला प्रेरणा द्यावी ही विनंती करतो. धन्यवाद.